नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आपल्या मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आज आलेलो आहोत. तर मित्रांनो, आज मंडणगड तालुक्यामध्ये भुरी मौजे भुरी ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी आज जय हनुमान विकास मंडळ मुंबई रजिस्टर आणि या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होत आहे. आजचा दुसरा दिवस. या ठिकाणी आपण सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उत्तम असा कार्यक्रम या ठिकाणी सादरीकरण झालेला आहे. तर या ठिकाणी
पुढे येण्याचं.
घेऊन
तालुका आपल्या तालुक्याचे तालुका शहर प्रमुख प्रताप गोपाळकर साहेब, शहर प्रमुख विनोद जाधव साहेब, तालुका सचिव सिद्धेश देशपांडे साहेब, ज्येष्ठ शिवसैनिक सुनील नकाटे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य अस्मिताताई केंद्रे, युट्यूबर भानसे यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दिलेली आहे. त्याबद्दल भुरी ग्रामस्थ आणि मुंबई मंडळ यांच्या वतीने मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. भुरीगावचा अखंड हरिनाम सप्ताह हा 3 दिवस साजरा केला जातो आणि आजचा हा तिसरा दिवस आहे आणि हा महोत्सव आज या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे पुन्हा एकदा सर्व उपस्थित प्रमुख श्री प्रताप घोसाळकर साहेब यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यांचा सत्कार करतील आमच्या गावचे पोलीस पाटील ज्ञानदेव सोनगरे. शहर प्रमुख विनोद जाधव साहेब यांचा सत्कार करतील मुंबई शिवसेनेचे सर्व पदाधिकारी. न विसरता या कार्यक्रमाला भेट देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. तर पुन्हा एकदा मी भुरीगावच्या वतीने त्यांचे स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो.
सप्ताहाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, या गावचे अध्यक्ष, मुंबई मंडळाचे अध्यक्ष, सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, मुंबईकर, अतिशय धार्मिक आणि भक्तिमय वातावरणामध्ये आपला हा सप्ताह दरवर्षी साजरा होत असतो आणि या सप्ताहामध्ये दर्शनासाठी यायचं आम्हाला भाग्य मिळतं. आताच दादाने सांगितल्याप्रमाणे गेली जवळजवळ 7-8 वर्ष तरी आम्ही त्या सप्ताहाला न चुकवता येतो. मला वाटतं गेल्या वर्षी दादासुद्धा आले होते, परंतु आज दादा आपल्या सर्वांना माहिती आहे की खेडला नगरपंचायतची निवडणूक आहे आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, उद्या निवडणूक आहे, त्यामुळे आज दादा प्रचारामध्ये आहे. परंतु दादा जरी इथं आलेले नसले तरी दादांनी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्हाला या ठिकाणी सर्वांना पाठवलेलं आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला दादांच्या वतीनं देखील मी शुभेच्छा देतो. गेली कित्येक वर्ष या कार्यक्रमाला येत असताना या कार्यक्रमाचा आनंद हा दरवर्षी आम्हाला द्विगुणित होताना दिसतो. खरं तर आम्ही थोडंसं उशीर आलो. आम्ही ठरवलं होतं की 12-12:30 पर्यंत आपण जायचं, परंतु थोडा उशीर झाला. ऑफिसला देखील बरीचशी लोक येत होती, भेटत होती, परंतु आपला हा सप्ताहाचा कार्यक्रम वर्षानुवर्षे असाच चालत राहावा अशी मी हनुमंतरायांच्या चरणी प्रार्थना करीन. या गावची जी एकी आहे, एकजूट आहे, आपल्या सर्वांचं जे प्रेम एकमेकांवर आहे असंच द्विगुणित होत राहावं असे मी या ठिकाणी भगवंतरायांच्या चरणी प्रार्थना करतो. होते पण बोललो जेवण जरी केलेच असले तरी पण आपली जेवणाची व्यवस्था महाप्रसादाची होणार आणि निश्चितच म्हणजे एवढं आम्ही हक्काने का बोलतो तर या गावाशी आमची नाळ जुळलेली आहे, कारण दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतो. अगदी दादा म्हटल्याप्रमाणे आमंत्रण मिळो अगर न मिळो, आपला कार्यक्रम आहे, आपण तिथं जायला पाहिजे. शिवसेना हे कुटुंब आहे आणि कुटुंब म्हटलं की कुटुंबातल्या प्रत्येक कार्यक्रमात आम्ही पदाधिकाऱ्यांनी येणं ही आपली सर्वांची अपेक्षा असते आणि आम्ही जाणं हे आमचं कर्तव्य असतं आणि त्याचं भान ठेवून आम्ही दरवर्षी या इथे येत असतो. आज आलोय, भविष्यात देखील येत राहू आणि आपल्या आनंदामध्ये सहभागी होत राहू, असंच या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि ती दरवर्षी शोभा वाढवतातच. तसेच आमच्या प्रत्येक कामासाठी घोसाळकर साहेब, सिद्धेशजी हे नेहमी आम्ही शब्द टाकताच हजर असतात. म्हणून मी प्रत्येक आणखीन त्यांचे आभार मानतो आणि यापुढेही त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन आमच्या अडचणींना धावत राहावं, तसेच आम्हीही तुमच्यासाठी धावत राहू ही ग्वाही देतो. आणि हा आजचा यापुढील पुढे केंद्रीय मॅडम दोन शब्द मार्गदर्शन करतील.
हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होते आणि भुरी येथे सालाबादप्रमाणे हा महासप्ताहाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले तालुक्याचे तालुका प्रमुख सन्माननीय प्रतापजी घोसाळकर साहेब आणि सर्व आलेले शिवसैनिक आणि इथे उपस्थित असलेले सन्माननीय सर्व ग्रामस्थ प्रमुख, माझ्या महिला मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व सन्माननीय सदस्य, मुंबई मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व सर्व सन्माननीय सदस्य, हा सप्ताह हा सालाबादप्रमाणे आपण करत आहात आणि ईश्वराप्रती आपली भक्ती आपण या निमित्ताने अर्पण करत असतो. मला वाटतं 3 दिवसाचा सप्ताह आहे आणि आमची नेहमी चर्चा चालू असते की या भागामध्ये सप्ताह हा कायमस्वरूपी चालत असतात. कारण मग विठ्ठल रखुमाईचा असेल, अगदी हनुमंतरायाचा असेल, फक्त ईश्वराची भक्ती करणं हाच यामागचा हेतू असतो. आणि असे सार्वजनिक उत्सव स्थापन करून आपण त्याचं उत्कृष्ट विषय हे करतो, नियोजन करत असतो आणि त्याच्यातून आपली एकता, आपली धार्मिकता ही टिकवून ठेवण्याचं काम करत असतो. कारण 3 दिवस आपण मुंबईकर मंडळी, ग्रामस्थ मंडळी ही एकत्र येऊन रात्रभर जागरण करणं, दिवसभर कीर्तन वगैरे करणं हे सगळं चालू असतं. आणि भुरी गावच्या निमित्त याचं काय बोलावं तर या गावची एकी ही खूप महत्वाची आहे. कारण या गावामध्ये या सप्ताहाला मला वाटतं मी पहिल्यांदाच आली असेल, परंतु या गावामध्ये अनेक सुखदुःखाचे ज्यावेळेस कार्यक्रम होतात, कार्य होतात, त्यावेळेस मी इथे, कारण आमचे नातेवाईक बुरीला आहेतच, त्यामुळे अनेक या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही येत असतो. परंतु सप्ताहाला आज मला यायला मिळालं हे माझं मी भाग्य समजते आणि ते भाग्य कोणामुळे तर मी आज मी कुठे होते हे तुम्हाला माहितीच आहे, परंतु आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर एक वेगळी हिंदू संस्कृती आपल्याला पाहायला मिळाली, अनुभवायला मिळाली आणि हे असं दर्शन घ्यायला मिळालं, आपली एकता पाहायला मिळाली. कारण आम्ही आल्यानंतर खरोखर
ज्येष्ठ शिवसैनिक अनिल रटाडे साहेब यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील मुंबई मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार श्री गणेश सोनगरे साहेब. तालुक्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य सो अस्मिताताई केंद्रे यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन, तसेच युट्यूबर अशोक अशोक महेश भानशी साहेब यांचा सत्कार करतील आमच्या गावचे शाखा प्रमुख महेंद्र सोनगरे. ही शिवसेना, दादा आणि मग घोसाळकर साहेब, माझे मित्र आहेत ते जाधव साहेब, या सगळ्यांच्या मागे आम्ही शिवसैनिक म्हणून ठामपणे याच्या आधीही उभं राहिलो, याच्यानंतरही आम्ही शिवसेनेचेच असू. कारण आपलं नातं हे रक्ताचं नाही आहे फक्त, तर आपण शिवसेना म्हणून आपण भगव्या रक्ताचं नातं आहे आपलं आणि या भगव्या नात्याशी एकनिष्ठ आम्ही याच्या आधीही राहिलो आणि याच्या पुढे राहू, एवढंच पुरी गावच्या वतीने मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो. बाकी आम्ही दादांना आज वाट पाहत होतो दादांची, पण काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. दादा नसले तरी घोसाळकर साहेबांना मी मुद्दामून इथे सांगू इच्छितो की मी राहायला मुंबईला आहे, इकडे फक्त असेच कार्यक्रम आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी किंवा मग मंडणगडमध्ये घोसाळकर साहेबांना, जाधव साहेबांना यांना भेटत असतो कधी येता जाता, पण त्या ओळखीतून एक शिवसैनिक म्हणून किंवा हा बुरीगावचा शिवसैनिक आहे किंवा हा या घरचा आहे, या ओळखीनं, या नात्यानं मागे काही वेळेस एक प्रसंग घडला होता आमच्या इथे आणि मग त्या ठिकाणी मी एक सिंगल कॉल केला की घोसाळकर दादा, असं असं घडलेलं आहे. आणि त्या प्रसंगामध्ये दादांचा फोन लागत नव्हता. दादा आउट ऑफ इंडिया होते बहुतेक, काही कामास्तव बाहेर होते. मला 5 मिनिटामध्ये घोसाळकर साहेबांनी दादांशी कॉन्टॅक्ट करून आमचं बोलणं करून दिलं. तिथे जे अधिकाऱ्यांशी बोलायला पाहिजे त्या अधिकाऱ्यांशी आमचा संपर्क करून दिला आणि ते आमचं काम सगळ्यांच्या सहकार्यानं त्यावेळेस पूर्ण झालं. आणि असं सहकार्य जर मिळत असेल आणि आमच्या गावचा विकास होत असेल, विकास कधीच दादा पूर्ण होत नाही, विकास अजूनही चालूच आहे, त्यासाठी आम्ही तुमच्याशी बोलणार आहे, भेटणार आहे. पण असा जर विकास होत असेल तर नक्कीच हे गाव तुमच्या सर्वांच्या पाठीशी एक कार्यकर्ते म्हणून ठामपणे सदैव उभं राहू, एवढं बोलून हे आजचं सत्कार समारंभ संपलं असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण भुरी गावच्या आज सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहून आज हनुमंताच्या चरणी नतमस्तक होऊन खूप छानपैकी दर्शन झालेलं आहे. आणि आज जर बघितलं तर प्रत्यक्षात मी इथे आज पहिल्यांदाच माझे प्रथमच आले, पण इथली जी संघटना आहे, इथले ग्रामस्थ, महिला मंडळ, इथलं बघितलं तर तो वातावरण इथला उत्तम आणि एक संघटित वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं मला. ही संघटना, अशी संघटना मी हनुमंतांनी प्रार्थना करेन की अशीच संघटना या गावाची टिकावी, अशीच राहावी. दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी सुद्धा असेच उत्तम उत्तम कार्यक्रम व्हावे आणि त्यांच्याकडून चांगला कार्यक्रम घडवून देवं, हीच मी आज हनुमानचरणी प्रार्थना करेन. दरवर्षी असाच एकजुटीने एक संघटनेत हा असा कार्यक्रम संपन्न व्हावा, हे मी सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या या ठिकाणी जी जेवणाची जी व्यवस्था केली होती महिला मंडळाने, खूप उत्तम अप्रतिम असं जेवण बनवलं होतं. खरंच जे पद्धतीने मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि भुरी ग्रामस्थांचे या ठिकाणी आमचं जे स्वागत केलं, आम्हाला सन्मान दिला, त्याबद्दल मी भुरी ग्रामस्थांचे, सगळ्या महिला मंडळाचे मनापासून आभार. चला तर मिळूया अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care. आपली काळजी घ्या आणि हनुमंताच्या चरणी प्रार्थना करूया की आपण ह्या गावाला खूप खूप शुभेच्छा समृद्धीचं द्यावं आणि पुढील वर्षसुद्धा खूप त्यांचा आनंदमय वातावरणात व्हावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद. चला बाय.